बाळासाहेब ठाकरे आणि मनसे या दोन्ही नेत्यांच्या प्रति
तिरुपतीला.
नक्कीच.
अनेकांना धडकी धासकी बसली असेल असं वाटतं.
<laughs> का बसणार नाही धसका? बसणार.
या सगळ्या घडामोडींचे शिल्पकार म्हणा किंवा एक शिल्लेदार तुम्ही होतात. अनेक बैठका, नियोजन, सगळ्या गोष्टी तुम्ही केल्यात. उद्धव साहेब स्वतः म्हणाले की हा पहिला टप्पा आहे, पुढे किंवा एक झालो आहोत एक राहण्यासाठी. आता पुढे काय, कशी वाटतं?
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, एक प्रतिक्रिया तुमची, तुमची काय भावना होती?
आली गाडी.
पूर्ण महाराष्ट्राकडे याकडे लक्ष होतं, आज तुमची काय भावना होती? कारण तुम्ही प्रयत्न करत होते, तुम्ही प्रयत्न करत होते.
अरे, आनंदाचीच भावना असणार. हे सगळं व्हावं, दिसावं म्हणून आमच्या सगळ्यांचे प्रयत्न सुरू होते ना.
पण uddhav thackeray
उद्धव साहेब म्हणाले की आम्ही एक आलो आहोत एक राहण्यासाठी, एक राहण्यासाठी आलो आहोत.
मग खरं आहे ते.
राऊत साहेब, राऊत साहेब, थांबा, दोन मिनिटं.
एक महत्वाचा
चे
मी.